नाव काय आहे त्याचं?
त्याचं नाव आहे, त्याचं नाव मोदी.
आईला मोदी आहे अक्षी तोतापुरी नाकाचाच आहे मोदी बी. रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचं मित्रांनो मनापासून स्वागत आहे. आज चाललेलं आहे आमचे एक दत्ताभाऊ जे मेंढरवाले ते त्यांनी आज मला बोलवले का तर त्यांची मेंढरं धुयाची आहे ती. आता ती मेंढरं धुयासाठी मी आलो आहे. त्यांनी बोलवलं आहे त्यांच्या वाड्यावर. मी आता सोनारखडीजवळ आहे. लुगडेवाडी आणि सोनारखडी एका जागेवर, लुगडेवाडी वरती राहते आणि सोनारखडी रस्त्याच्या खालच्या साईडला आहे, तिथंच कोपऱ्यावर आहे. आणि पाटण कराड हायवेलाच आहे या मेन स्टॉपमध्ये सोनारखडी म्हणून. आम्ही त्या सोनारखडीपाशी आलो आहे. आता चाललो आहे त्यांच्या मेंढराकडे. आता मेंढरं धुयाला जाणार आहे. आता येतील एक 10-15 मिनिटात दत्ताभाऊ. आता मी तुम्हाला वाड्यावरचं त्यांचं जीवन दाखवणार आहे. बघू शकता आता आमचं आबांचं जेवण चाललंय आणि आबाची दोन पोरं काही. ती बारक्याचं नाव काय रे बाळा? अय अरे बारक्याचं नाव काय? आयला ग कागदात गुपलाय पण नाव बी सांगेन झालं बघा. असं आबाला असतोय बघा. अरे नाव सांग की तिचं, सांग की नाव. आबा तो का ते पांढरं कुत्रं नेणार आहे मी. आधीच सांगितले मी. ही पोरांनी सांगितले, पोरं म्हणते तर नाही नाही पोरं ते काय काळं पांढरं कोस. हो मग कोसच घे, कोस डॅशिंग काय बघतोय लय शाला काय लय ते कुत्रं.
नाही नाही मामा.
आता ते घेऊन जाणार आहे मी शर्डा का माझ्या. तुम्ही नाही म्हटलं तर अरे तुम्ही उद्या रविवारी गेल्यावर सोमवारी कुत्रं माझ्या बरोबर शर्डा का, विषयच कट. पुढे बोला काय म्हणताय ते बोला आता. अयो पांढरा मोठा डॉन आहे की आणि काय पाहिजे तुम्हाला? अशी किस्ती कुत्री पाळताय तुम्ही? खाऊ. नाव सांग तुझं.
माझं नाव समाधान संतोष विरकर.
जोरात बोलायचा, हळू आवाज येत नाही. मोठ्यानं बोल की त्याच्यात का.
माझं नाव समाधान संतोष विरकर.
हा विरकर. गाव कुठलं तुमचं माऊली?
म्हसवड.
म्हसवडचं. म्हसवडमध्ये गाव कुठलं?
मसायवाडी.
मासाळवाडी का? किती वर्ष झालं मेंढरा घेऊन येते तुमचा पप्पा इकडं?
24 वर्ष.
24 वर्ष झालं मेंढरा आणते ती. पहिले काय होतं तुमचं?
शेरड होती.
हा आणि मग परत आता मेंढरा केली ती.
हो.
इकडे या, पुढे या, मासाळवाडीकडे पुढे या.
मसायवाडी, मसायवाडी.
मसाईवाडी वी. आणि मेंढरा एकूण शेरड एकूण म्हाताऱ्याने मेंढरं केली ती.
हो.
बरं, मेंढरं किती वर्ष झाले केली ते?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाले. म्हातारा आता कुठं आहे?
गावात गेले नव्या रस्त्यावर.
का कशाला गेलं का?
मका नाही.
मका नाही गेली वी. बर बर बर, चालतंय. म्हणजे माहिती दिल्याबद्दल बरं का धन्यवाद बरं का माऊली.
चालतंय, thank you.
मेंढ्या धुयाच्या आता त्या धुतल्या आहे काल परवा दिवशी त्यांनी. आणि ह्या मेंढ्या धुयाच्या आता. आणि ह्या आता 12 वाजणार आता धुयाला, त्यामुळं मला शेरडाकडे जायला लय उशीर होईल म्हणून मी काय थांबत नाही आता इथे. आता हे मालक अवघा हे दत्ताभाऊ यांची मेंढरं धुयासाठी आलो होतो, पण आता ते 12 वाजता म्हणते ते म्हटल्यावर आमची मिली शेरड ठारतवर. हो, खायला इकडं आहे, पण आता तिकडं शाळ्या कवा इकडे घेऊन ये माऊली, कवा आणणार सांगा बरं. तुम्ही बोलाच शाळेत घेऊन आलो तो सकाळ सकाळी इकडे चालवीत आणले असतं मधनं मधनं. आता तुम्ही 12 वाजता धुणार म्हणल्यावर आमचं कल्याणच घेऊन. मग आता मी काय मेंढ्या धुयाला थांबत नाही, तुम्ही जावा परत तुमचा मेंढ्याचा गावा तरी पुढे पुढच्या वर्षी व्हिडिओ बनवू चांगला मस्तपैकी. गडबड होत्या पिलांच्या आया पिलांसाठी थडफाड तिथे बघा किस्त्या पिलं नेली ते दत्ताभाऊंची बघा ती वहिनी त्या साईडला उभी आहे, दत्ताभाऊ इथं उभा आहे ती. आता जिवली दत्ताभाऊंच्या वाज्यावर मी आता निघालो घरी. तुम्ही बघितलं आजचीला मेंढर धुयाला आलं, पण ह्यांचा काय प्लॅनिंग फिसकाडलाय मेंढर धुयाचा. अहो काय आबा म्हणते 12 वाजता मेंढर धुयाच्या. बघा हे, अहो काय माणूस दिसतोय का तुम्हाला? अहो का खोकतंय जोरात आरडते बघा कसं खोकतंय बघा, खोकतंय आबा आमचं खोकतंय कसं बघा. आणि आबा खोकते ते आता.
मोहर कोण आहे?
ओ मोहर हे आहे नारावण्याचं संताबा आहे. संताबाला दाखवते आमचा आबा खोकते ती म्हणून. हो.
सोडा वाघ रे अमोल.
ए चला वाघरी पाडा दत्ताबा, वाघरी पाडा चला.
तुम्ही काय जाताय मग?
मग आता काय करू मी, थांबून काय करू? आणि ते पिलू तेवढं ते कोस पिलू आबा आबा ते कोस पिलू उद्या न्यायला तो परवा दिवशी. पोरक किती जाणार, रविवारी जाणार नाही का? अहो ऐका की आबा, असं नाही मग चोरून नेल्या. आता मेंढ्या धुवून आणल्या त्या नदीच ना आणि कलर लावलाय त्यासनी आणि आता सुकल्या तर व्हायचं मेंढ्या. आता तुम्ही बघू शकता हे आमचे महाराज आहे, ते महाराजांच्या वेळेस 2 मिनिटं आपण मुलाखत घेऊया. महाराज किती तुम्ही मेंढ्यासनी खाया इकडे मिळतं नव्ह का?
लय खायला.
हा, आणि बरं बरं इकडचा एक्सपिरियन्स कसा आहे तुम्हाला? इकडे तुमच्यासारखं तुमच्या इकडे लांडग्याचं बी आमच्याकडे बी आहे का कशाचं?
बिबट्याचं, बिबट्या.
बिबट्याचं फक्त आमच्याकडे बी आहे, बाकी काय नाही. मेंढ्या मेंढ्या टाकाटाका झाल्या त्या महाराजांच्या दूर. आणि आमच्या दत्ताभाऊ उभं राहील की. दत्ताभाऊ बघ, तुम्ही किती वर्ष झालं मेंढ्या घेऊन इकडे येत आहे?
आम्हाला
नाही नाही हा मग असं रिअल रिअल सांगायचं, 25 वर्ष झालं.
बरोबर आहे.
बर बर, तुम्हाला कसा एक्सपिरियन्स आहे इकडचा? म्हणजे मेंढ्या मग बरं मेंढरास इकडे पोटभर खायला मिळते का तुम्ही इकडे?
एकच नंबर. मिळतंय.
म्हणजे तिकडच्यापेक्षा इकडे जास्त मेंढरा जोगावते का तिकडे जोगावते तर गावाकडे तुमच्या?
इकडे इकडे.
इकडे इकडचा शिवार चांगला आहे का तुम्हाला?
चांगला आहे.
हा, मग तेवढंच विचारायचं म्हणजे
माणसंच पडले ते मला शिवार काय झालं, माणसं एक नंबर आहे.
चला आता तुम्ही बघताय चार गळ पाहिजे. हे आता दोन निघाले तर रानात बघा ही, आणि ही दोन आता धुतलेली ही पण रानात निघाली ती. आमचं महाराज निघाला तर मेंढ्या घेऊन रानात. आणि ते आण्या भाऊ बघा, ते आलाय आमचा डॉन, डॉन आण्या भाऊ. अहो का कसं हात बीत मागं सारून फॉक आणि मिशावर पीळ मारत आलाय. अहो सारखा ह्यो बघितला का तुम्हाला ह्याच्यावर दिसणार. ह्यो माणूस सारखा फेसबुकवर व्हिडिओ बनवत असतो मेंढराचं आणि ह्याचं. अगं भाऊ का त्या मेंढा एक आलाय म्हणून हाणून नेते बिचारा. महाराजाच्या मेंढरात आमच्या आला एक मेंढा, ते हाणून नेते ते आता तिकडे. तोतापुरी नाकाचा मेंढा आपल्या हाणून नेते ते, ते शियाळे आणि मेंढ्या नेते ते हाणून तिकडे. गेला आता ते मेंढा घेऊन गेली ती. झाले आपापल्या मेंढाची फाळणी झालेली आहे व्यवस्थित. आणि कोकरं कोकरे बांधली ते सगळी तयार झाल्या. चला. फ्रे थ्रस फ्रे थ्रस फ्रे फ्रा फ्रे फ्रे फ्रा फ्रे आहे हा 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 फ्रे फ्रा फ्रे आहे हा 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 हे हा हे हा हे हा फ्रे थ्रस फ्रे थ्रस फ्रे फ्रे फ्रा फ्रे फ्रा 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 फ्रे फ्रे फ्रा फ्री फ्रा फ्रे आहे हा चल हे हा हे हा हा फ्रे थ्रस ओह ओह फ्रे फ्रा फ्रे फ्रा फ्रे हे हा हा आहे हा फ्रे थ्रस थ्रस ओह ओह. नाव काय आहे त्याचं?
त्याचं नाव आहे, त्याचं नाव मोदी.
आईला मोदी आहे हो. आक्षी तोतापुरी नाकाचाच आहे मोदी बी, धुरळाच आहे मोदीचा. हो कसा अंगावर होती माझ्या, मला भ्या वाटतं बाबा बकऱ्यांचं.
हो हो मोदी हो.
झाला का स्वयंपाक झाला का नाही?
जावा मोदी जावा.
काय चपा देऊ?
लांब लांब जाऊ द्या मला.
मालक कोणी केलं?
गावात. तिथं भाकरी करते व्हिडिओ काढा एकदा.
चला नाही ना, आता त्यांचा ते भाकरीचा व्हिडिओ बनवायचा मला बाबा.
झाले. सकाळी चपाती चालायचं. त्या गोलब्यांचं दोन
ए कुठलं गिरण्यातलं नेऊ ते पांढऱ्या तोंडाचं नेऊ का तांबडे नेऊ?
नग कुठं नेऊ नका.
लगा या द्या केल्या का आम्हाला?
मोर्चा तिथं
अबे ते बघतोय कसं ते येतोस तू इकडे बघ. अय
गुलब्या
येत तू येतोस तू बरं ये चले चले. गुलब्या नाव आहे तुझं, तुझं नाव गुलब्या आहे हो?
दोघांचं म्हणजे.
चांगला गुलब्या गुरगारते. गावचे सरपंच राजू आप्पा बघा इळा बिळा घेऊन आते कॉम काढायला ते शेतात. आपलंच आहे का?
आपलं
हा असं सांगायचं.
द्या तिकडे जयकुमार गोरे आमदार.
जयकुमार गोरे आमदारच
हो तिकडे द्यायचं हे पाठवून व्हॉट्सअप.
पाठवून. हो हो व्हॉट्सअप.
ते बघा मेंढरवाले कसे इथं फोटो काढते.
हा ही मेंढरावाले आपलं जीवन आहे आपलं, असं बाहेरचं फिरतीचं जीवन म्हटलं की असंच असते सगळं.
असंच असतं.
हो
बरं यंत्रणा मिळाली.
यंत्रणा घेतल्या विकत, अशी मिळत नसती.
केवढ्याला?
ती 1200 रुपयाला घेतली स्टँड नुसतं. मित्रांनो, दत्ताभाऊची काय मेंढर काय धुया घेतली नाही त्याने, पण मला उशीर झाला. मी म्हणलं मला शहराकडे जायचं आहे. ती म्हणजे 12:30, 12:30, 12:45 वाजता मेंढर धुणार आहे उन्हाचे वाज ऊन कडक आल्यानंतर. पण मग मी काय म्हणलं, जर 12:30 12:45ला तुम्ही मेंढरं धुणार, मग माझ्या शेळ्या गावात सोडायची मी. त्यामुळं म्हटलं बघा तुम्ही आता धुवा मेंढरं आणि मी आपला जातो. रस्त्याजवळ आलो आणि गाडी भेटली, मी डायरेक्ट गाडीत बसलो. टू व्हीलरवरून डायरेक्ट नाव रस्त्यावर, नाव रस्त्यावर नुसता उतारतोय तर एक सांगोडमधला जोडीदार भेटला, तर त्याच्या गाडीवर बसलो. त्यानं आणून मला पुलाजवळ सोडलं. पुलापाशी नुसताच उभा राहतो तर का वाडीतले गाडीवाला आला, त्यानं गाडीवरून घेऊन डायरेक्ट मला घरापाशी आणून सोडलं मित्रांनो. आणि मी दोन घास खाल्लं आणि शेळ्या घेऊन रानात आलो. रामकृष्ण हरी मित्रांनो.